व्यापारीसुद्धा बसलेले आहे, उपस्थित वकीलगण, उपस्थित प्राध्यापक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र हो आणि माझे तरुण मित्र आणि फोटोग्राफर्स. आज खरं म्हणजे जी प्रयोगशाळा आयोजित केली तर का आम्हालासुद्धा आनंद आहे की आम्हालासुद्धा एवढं बँकिंगच्या बाबतीत तेवढं माहिती नाही साहेब, परंतु आपल्या माहीत ह्याच्याने आम्हाला फार म्हणजे आजकाल जे सायबर गुन्हे होत आहेत त्याच्याबद्दल आपण सांगितलं, खरंच आम्हाला म्हणजे विद्यार्थ्यांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. आणि आमच्या एक आदिवासी एरियामध्ये आपण हा जो कार्यशाळा आयोजित केली, खरं म्हणजे मी काबरा सरांना सहज विचारलं मी की एवढं नंदुरबार जिल्हा असताना आमच्या नवापूरचीच का निवड केली, तर ते त्यांनी सहज सांगितलं की आमचे नातेवाईक न माजी आमदार नंदलाल लारफे म्हणून जिंतूरचे आमदार होते आणि त्यांचे आणि आदरणीय स्वरूपसिंग नाईक साहेब माझे वडिलांचे ह्या आपल्या संस्थेचे अध्यक्ष ह्यांचे फार घनिष्ठ संबंध होते म्हणे, आणि त्यांनीच ह्या संस्थेचं नाव सु म्हणजे नवापूरला कार्यक्रम घ्या म्हणून सुचवलं. त्याबद्दल पुनश्च अजून आपलं मी नवापूर निवड केली त्याबद्दल आपलं आभारी आहे. आजकाल खरं म्हणजे वित्तीय संस्था वाढीसाठी जे सांगितलं आपल्याला की मला आता काही जास्त बोलण्यासारखं राहिलंच नाही, आपण जे सांगितलं, कारण लालचपोटी आपण फार कुठेतरी गुंतवणूक करत असतो, म्हणून त्यांनी जे सांगितलं की शरम भीती, खरंच म्हणजे भी पोलीस स्टेशनला जायची भीती असेल, कोर्टामध्ये जायची असेल, म्हणजे जेव्हा हे होतं, परंतु बऱ्याच अंशी माणूस लालचीपोटी काही काही वेळा आपल्याला आपल्या चांगल्या इथल्या नवापूर शहरामध्ये सहकारी बँकासुद्धा आहे, नॅशनलाइज बँका आहे, परंतु जेव्हा इतर वित्तीय संस्था येतात तेव्हा एक महिन्यामध्ये डबल करून देऊ, सहा महिन्यामध्ये डबल करून देऊ, हे कधी आयुष्यात होत नाही. त्यामुळे आपण एवढं ठगलं जातो, कारण त्या जेव्हा नावाजलेल्या होतात आणि त्या ह्याच्यामध्ये सुद्धा लक्षवेधीमध्ये एक लागली मैत्री म्हणून संस्था, त्याच्यामध्ये हजारो कोटीच्या लोकांनी ठेवी म्हणजे डुबवले, म्हणजे म्हणजे आज सुद्धा असतील नवापूरमध्ये बी बरेच लोक असतील, म्हणजे एवढ्या डुबवल्या गेल्या, करोडाने पैसे डुबवलेले, आज सुद्धा त्या मैत्री संस्थेकडून पैसे दिले जात नाही. अशा असंख्य घटना घडत असतात. म्हणून आपण हा चांगला कार्यक्रम खरोखर आयोजित केला की आपण जे पैसे ठेवतो बँकेमध्ये, मग तुमचं अकाउंट म्हणजे करंट अकाउंट असेल, कोणतेही अकाउंटमध्ये एफ डी असेल, त्याच्यामुळे खरोखर सुरक्षित राहतात. आणि सायबर कॅफेमुळे सांगितलंच की आज एवढा मोठा घोटाळे हे मोबाईलमध्ये होत असतात. आता काल परवा उदाहरणं द्यायचं तर विधानसभेमध्ये बी असं जे घडलं ते काही मी काही बोलत नाही, परंतु काय कुठं काय घडू शकतं मोबाईलमुळं ते आपण खरोखर माझ्यासारखं तर जास्त हे इतर ॲप वापरतच नाही साहेब, त्यामुळं तेवढं आपण हे आहे. आणि मधुबापू बसलेलेच आहे, आम्ही दर महिन्याला विचारत असतो का हो आमचे बापू आमच्या एफ डीचं काय झालं, आमचं ठेवी जे आहे ते आहे की नाही. तसं साहेबांनी जे सांगितलं की खरोखर आपण सहा सहा महिन्यात स्टेटमेंटसुद्धा मागवले पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस कारण आमच्या कॉलेजमधले सुद्धा एक दोन कर्मचारी, नाव नाही सांगणार मी, ते सुद्धा बिचारे नुसतं नंबर सांगितले, नंबर दिल्याबरोबर दोन सेकंदामध्ये म्हणजे लाख रुपये काढले गेलेले होते. म्हणजे इतका म्हणजे माणूस कितीही हुशार असला, डॉक्टरचं उदाहरण दिलं, माणूस कितीही हुशार असला तरी आपण त्याच्यात फसवली जातो. कारण इतके फोन आम्हाला म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांना सगळ्यांना फोन येत असतील, मला सुद्धा फार असे फोन येतात, परंतु मी दुसऱ्या तिसऱ्या वेळी आले की डायरेक्ट ब्लॉक करून देतो.